नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय वी ना नातू लिखित आधीच पुणे गुलजार, प्रकरण अकरा, स्वातंत्र्यपूर्व काळातील राजकीय जागरण. पुण्यातील जनतेला राजकीय पारतंत्र्याची तीव्र जाणीव होती. महात्मा गांधींच्या नेतृत्वाखालचा काँग्रेस पक्ष, बॅरिस्टर सावरकरांची हिंदू महासभा, मानवेंद्र रॉय यांच्या तत्वज्ञानाने भारावलेले रॉईस्ट, राष्ट्र सेवा दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सर्वजण कार्यरत होते. काँग्रेसच्या प्रभात फेऱ्या निघत. हिंदुस्तानला वणवा लागला, जनहो खादी वापरा हे गीत गायले जाई. प्रभात फेरीत स्त्री पुरुष स्वयंसेवक असत. पोपटलाल शहा, काकासाहेब गाडगीळ, केशवराव जेधे, शंकरराव मोरे, हरिभाऊ फाटक, बाळूकाका कानिटकर हे काँग्रेसचे कार्यकर्ते पुढारी. आज असे दिसते की गडगंज संपत्तीचा देशासाठी त्याग करून काँग्रेस कार्यकर्त्यात अखेरीस उपेक्षित राहिले ते बाळूकाका कानिटकरच. पोपटलाल शहा हे पण तसे उपेक्षितच. पायघोळ संत होणे यांना जमले नाही हेच खरं. सत्यशोधक समाजाचे बरेचसे कार्यकर्ते काँग्रेसमध्ये सामील झाल्याने पुण्याच्या काँग्रेसवर बहुजन समाजाचा वरचष्मा राहिला तो कायम. जेधे गाडगीळ म्हणजे तोफच. यशोदाबाई भट, लक्ष्मीबाई ठुसे, भीमाताई दांगट या काँग्रेसच्या स्त्री कार्यकर्त्या. सुभद्राबाई तारकुंडे या काँग्रेस कार्यकर्त्या पण आठवतात. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळी मुंबई प्रश्नाबाबत नरमाईची भूमिका स्वीकारलेल्या यशवंतराव चव्हाणांना भीमाताई दांगटांनी शिवाजी आखाड्यात भरलेल्या सभेत काळे निशाण दाखवून निषेध व्यक्त केला होता. सुभद्राबाई तारकुंडे स्वातंत्र्योत्तर काळात पुणे महानगरपालिकेच्या कायदेशीर सल्लागार म्हणून काम पाहत. या कार्यकर्त्या काँग्रेस पक्षीय राजकारणात धडाडीने भाग घेत. एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनात पुण्यात दोन घटना खरोखरच रोमहर्षक वाटाव्या अशा घडल्या. आंदोलनाचे मूळचे अहिंसक रूप जाऊन हिंसक आंदोलने जोरात सुरू झाली. सरकारी कचेऱ्यांवर हल्ले, जाळपोळ हे नित्याचेच होते. परिस्थिती हाताबाहेर जाताच परकीय सरकारने बुधवार पेठेतील आप्पा बळवंत चौकात रणगाडा आणला आणि त्यावरून बेफाम झालेल्या आंदोलकांवर मशीन गनच्या सहाय्याने गोळीबार सुरू केला. त्यातली एक गोळी आप्पा बळवंत चौकातून विश्रामबाग वाड्यासमोरील विजेच्या एका खांबावर आदळून परिवर्तित होऊन समोरच असलेल्या दीक्षितांच्या वाड्याच्या दर्शनी माडीत उभे राहून रस्त्यावरची गडबड पाहणाऱ्या मथुराबाई, माहेरचे आडनाव फडके, या नावाच्या एका लेकुरवाळी स्त्रीच्या छातीतून आरपार गेली. ती स्त्री जागेवरच कोसळून मरण पावली. मागे उरले ते एक दीड वर्षांचे तान्हे मूल.
राजकीय आंदोलन कठोरपणे निपटून काढणाऱ्या परकीय सरकारने माणुसकीच्या दृष्टिकोनातून निराधार बालकाच्या संगोपनार्थ त्याच्या पालकांना दरमहा पंचवीस रुपयांचे पेन्शन चालू केलेले होते. बालक सज्ञान होईपर्यंत ते चालू राहिले. पोलीस चौक्यांना, पोस्ट ऑफिसेसना आग लावणे सुरूच होते. त्यातच भर पडली ती कॅम्पमधील कॅपिटॉल, वेस्ट एंड या चित्रपटगृहातील बॉम्बस्फोटांची. त्या घटनेने पुण्यात बरीच खळबळ उडाली. आरोपींपैकी कर्णिक नावाच्या आरोपीने फरासखान्यात सायनाईड खाऊन आत्महत्या केली. खटला डिस्ट्रिक्ट अँड सेशन जज पाटील यांच्या पुढे चालला होता. आरोपींच्या तर्फे मुंबईचे बॅरिस्टर नरीमन हे प्रख्यात कायदेपंडित काम पाहत असत. मी त्यावेळी मॅट्रिक पूर्व वर्गात म्हणजे इंग्रजी सहावीत होतो. कोर्टाचे कामकाज सुरू असताना मी एके दिवशी शाळा बुडवून कोर्टातही गेलो होतो. कोर्टातील वातावरण तंग आणि गंभीर वाटले. बॅरिस्टर अगरवाल, निरगुडकर, ब्रह्मे अशांसारखे ज्येष्ठ वकील कोर्टात दिसले. योगायोग असा की पुढलेच वर्षी प्रभात टॉकीजमध्ये रामशास्त्री चित्रपट पाहावयास आम्ही घरातील सर्व मंडळी गेलो असताना आमच्या रांगेमागे दोन रांगा सोडून कॅपिटॉल वेस्ट एंड बॉम्ब खटला ज्यांच्यापुढे चालला होता ते पाटील जज चित्रपट पाहण्यास बसले होते. बेचाळीसच्या चळवळीचा परिणाम शाळा, कॉलेजच्या दैनंदिन कार्यक्रमावर पडणे अपरिहार्य होते. गुप्तरीतीने छापलेली, पोस्टकार्डच्या आकाराच्या कागदावर छापलेली बुलेटिन्स अधूनमधून वर्गात कोणीतरी आणीत असे. महिन्या दीड महिन्याने शाळा कॉलेजातून हरताळ पडणे सवयीचे झाले होते. वर्ग सुरू असताना वर्गावर बाहेरून दगड येत, खिडक्यांच्या काचा फुटत. अशा वेळी संस्थेचे मुख्य प्रवेशद्वार वर्गाच्या खिडक्या लावून घेऊन वर्ग चालूच ठेवीत. याचा अर्थ संस्था चालकांना चळवळीविषयी राग होता असा नव्हे. त्यांच्या दृष्टीने तटस्थ भूमिका स्वीकारणे हे अधिक सोयीचे होते. हरताळ पाळायला शाळा हरकत घेत नसत, पण उत्तेजनही देत नसत. हरताळानिमित्त शाळा बुडविणाऱ्याला समजही देत नसत. आमच्या वर्गात एक मुलगा होता. वर्णाने गौर, मध्यम उंचीचा व नेहमी खादीचे कपडे वापरणारा. तो मुलगा हरताळ न पाळणाऱ्यांवर रागावे व स्वतः हरताळ पाळण्यास कमी करत नसे. हा मुलगा म्हणजे पुण्याच्या सध्याच्या कामगार क्षेत्रात नेतृत्व गाजविणारे प्रभाकर मानकर. काँग्रेसमध्ये काही अपवाद सोडल्यास बहुजन समाजाचा भरणा अधिक. त्याचप्रमाणे पुण्याच्या हिंदू महासभेच्या कार्यकर्त्यात ब्राह्मण समाजाचा भरणा जरा जास्तच. ल ब भोपटकर, मामाराव दाते, वा ब गोगटे, महाजन, ल ग सहस्त्रबुद्धे यांच्या बरोबरीने बहुजन समाजाचे ग म नलावडे पण सभेच्या कार्यात धडाडीने भाग घेत.
नलावड्यांचा विशेष असा की काँग्रेसचे कार्यकर्ते पण त्यांना मान देत. शेवटी ते पुणे महानगरपालिकेचे महापौर पण झाले. इतर कार्यकर्त्यांच्या डोक्यावर सहसा न आढळणारी भगवी टोपी त्यांचे डोक्यावर सदैव दिसे. हिंदू महासभेचे अस्तित्व सदाशिव, नारायण आणि शनिवार पेठांपलीकडे फारसे जाणवत नसे. म्युनिसिपल निवडणुकीत यांचे उमेदवार बहुतेकपणे पराभूतच होत असत. काँग्रेसच्या सुभद्राबाई तारकुंडे विरुद्ध हिंदू महासभेच्या यशोदाबाई भोपटकर ही निवडणूक थोडीशी आठवते. मतदारांना घरापासून मतदान केंद्रावर नेण्याकरिता टांग्यांचा वापर केलेला आठवतो. भोपटकर हरल्याने माझ्या बालमनाला झालेले दुःखही आठवते. माई गोरे, यशोदाबाई भोपटकर, सुंदराबाई भोपटकर, भालाकार भोपटकरांची कन्या. शांताबाई गोखले ह्या हिंदू महासभेच्या स्त्री कार्यकर्त्या. यातील शांताबाई गोखले माझ्या विशेष स्मरणात राहिल्या आहेत. त्याचे कारण असे की आपला मुद्दा मांडताना त्या फारशी कुणाची भीडभाड ठेवीत नसत. स्पष्ट वक्तेपणामुळे त्या राहत असलेल्या सदाशिव पेठेच्या हौदाच्या परिसरातील माणसे त्यांना टरकून असत. बोले तैसा चाले हा त्यांचा स्वभाव. एकदा काय झाले, खुन्या मुरलीधर चौकात दांडेकर नावाच्या एका सराईत दारूबाजाने दारूच्या धुंदीत शांताबाईंना अर्वाच्य शिव्या दिल्या. शांताबाईच त्या पायातील चप्पल हातात घेऊन शांताबाईंनी त्याला असा काही प्रसाद दिला म्हणता की विचारता सोय नाही. शांताबाईंचा स्मृतिदिन आजही राणी लक्ष्मी मंडळात साजरा केला जातो. माई गोरे तशा शांत व मृदू. नव्वदीच्या घरात पोहोचलेल्या माई आजही कार्यरत आहेत. तात्याराव सावरकर असल्याशिवाय हिंदू महासभेच्या सभांना जिवंतपणा यायचाच नाही. शनिवारवाडा किंवा स प कॉलेजचे मैदान ही सावरकरांची व्याख्यानाची ठिकाणे. प्रचंड जनसमुदाय, सावरकरांचे अमोघ आवेशपूर्ण वक्तृत्व म्हणजे एक अनुभवच म्हणायचा. टिळकांच्या काळी भालाकार भोपटकरांच्या मते सकाळी श्रीखंडपुरीचे जेवण, संध्याकाळी लोकमान्यांचे व्याख्यान आणि रात्री बालगंधर्वांचे नाटक म्हणजे पुण्यातला आनंदाचा दिवस. सावरकरांचे तसेच होते. त्यांची एकसष्टी स प कॉलेजच्या मैदानावर न व्ही केळकर यांच्या अध्यक्षतेखाली साजरी झाल्याचे स्मरते. सावरकरांच्या भाषणांचे आधी अखिल हिंदू विजय ध्वज तो उभवूया पुन्हा हे गीत गायले जाई. भाषण संपल्यावर पंडित विनायकराव पटवर्धन संपूर्ण वंदे मातरम काफी रागात म्हणत. सावरकर विचारसरणीला अनुसरून त्या काळचे हिंदुत्वनिष्ठ गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला पारंपरिक कुंची न घालता भगव्या ध्वजाचा वापर करीत. हिंदू महासभेने योजलेला निजामी राज्यातील भागलपूर सत्याग्रह बराच गाजला. भारताच्या फाळणीची चाहूल लागताच त्याचा निषेध करण्यासाठी आयोजित केलेल्या शिवाजी मंदिरातील सभेत हिंदू महासभेच्या पुण्यातील एका सर्वमान्य पुढाऱ्याने बरेच आवेशपूर्ण भाषण केले. शेवटच्या समारोपाच्या वाक्याला टाळ्याही खूप पडल्या. रिवाजाप्रमाणे सभा संपल्यावर वंदे मातरम सुरू झाले. मला आश्चर्य या गोष्टीचे वाटले की वंदे मातरम सुरू असतानाच या वक्त्याने विडी शिलगावली.
हा वंदे मातरम विषयी अनादर नव्हता, तर सवयीची तल्लफ एखाद्यावर कशी मात करते याचे ते चालते बोलते उदाहरण होते. मला अजून आठवते की सुभाषचंद्र बोस काँग्रेसमधून बाहेर पडल्यावर जेव्हा प्रथम पुण्यास आले त्यावेळी धर्मवीर ल ब उर्फ अण्णासाहेब भोपटकरांच्या बलवंताश्रममध्ये उतरले होते. टिळक स्मारक मंदिरात भाषण करण्यासाठी बोस उघड्या टपाच्या मोटारीतून मिरवणुकीने लोकांच्या अभिवादनाचा स्वीकार करीत हसतमुखाने गेले. ना भा खऱ्यांच्या काँग्रेस त्यागानंतर त्यांनी खादीचा पोशाख वापरण्याचे सोडून दिले असावे, कारण टिळक स्मारक मंदिरात मी त्यांना डोक्यावर पुणेरी पगडी घातलेले पाहिले. विदर्भाचे लोकमान्य अणे नागनाथ पाराच्या जवळील नूलकरांच्या बंगल्यात उतरत. याला धर्मवीर कशासाठी म्हणतात, त्याने धर्मासाठी केले तरी काय, याचे उत्तर ल ब चे बंधू भालाकार भोपटकर यांना सापडले नाही. हा गमतीचा भाग. ल ब भोपटकरांच्या अंत्यदर्शनासाठी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण व बाळासाहेब देसाई आलेले पाहून मला आनंद अशासाठी वाटला की राजकीय विचारसरणी भिन्न असूनही या उभयतांच्या मनाचा सुसंस्कृतपणा लोप पावला नाही. भोपटकरांविषयी लिहिताना मला आठवण होते की दुसऱ्या एका सुसंस्कृत कम्युनिस्ट पुढाऱ्याची. गांधी हत्येनंतर खबरदारी म्हणून येरवडा कारागृहात हिंदू महासभा व कम्युनिस्ट पक्षांच्या कार्यकर्त्यांचा समावेश होता. त्यातच भोपटकर व कॉम्रेड के एन फडकेही होते. स्थानबद्धतेच्या काळात दुपारच्या भोजनानंतर कॉम्रेड फडके आराम खुर्चीवर बसून आपल्या कार्यकर्त्यांशी गप्पा मारत होते. थोड्याच वेळात एका बाजूने ल ब भोपटकर आले. दोघांचेही नमस्कार झाले, पण भोपटकरांना पाहताच कॉम्रेड फडके खुर्चीतून चटकन उठले व भोपटकरांना आग्रहाने खुर्चीत बसविले. जुजबी गप्पा मारल्यावर भोपटकर उठून गेले. ते दृष्टीआड होताच एकाने फडक्यांना म्हटले, अहो उठण्याचे कारणच काय, ते हिंदू महासभेचे, आपण कम्युनिस्ट. फडके म्हणाले, काही जरी असले तरी त्यांचे वय लक्षात घेता आपण साध्या माणुसकीलाही पारखे व्हावे असे नाही. कॉम्रेड फडक्यांच्या मृत्यूनंतर दी के बेडेकरांनी त्यांच्याविषयी लिहिलेल्या आठवणीत मला ही हकीकत वाचावयास मिळाली. कॉम्रेड विष्णुपंत चितळे पण असेच. व्याख्यानात एरवी कठोर वाटणारे चितळे एरवी मृदू आणि माणुसकी जगणारे होते. बऱ्याचशा राजकीय पुढाऱ्यांच्या हालचालींवर पोलीस खात्याची सक्त नजर असे. घराबाहेर घुटमळणाऱ्या कर्तव्यदक्ष पोलिसांच्या जेवण्या खाण्याची चौकशी कॉम्रेड चितळे आपुलकीने करत. भारतीय योगशास्त्रात त्यांना बराच रस होता. रविवार पेठेतील फडके हौदाच्या चौकात कम्युनिस्ट पक्षाची कचेरी होती, आजही आहे. टिळक रोडवर असलेल्या पंतांच्या गोटात राष्ट्र सेवा दलाची शाखा भरत असे. इतरत्र कोठे भरत असल्यास मला त्याची माहिती नाही. एके दिवशी कुतूहल म्हणून मी शाखेवर गेलो होतो. माझी फारशी कोणी चौकशी केली नाही. यांचे स्वयंसेवक खादीचा पोशाख करीत. खादीच्या खाकी कापडाची गुडघ्याखाली येणारी अर्धी विजार, दोन्ही बाह्या दुमडलेल्या खादीचा पांढरा सदरा व डोक्यावर गांधी टोपी हा यांचा पोशाख. काँग्रेस पक्षाची आजच्या भाषेत म्हणायचे झाले तर ही युवा शक्तीच होती. तरी पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघा इतक्या यांच्या शाखा फोफावल्या नाहीत असेच आढळले. कलापथकांकडे अधिक लक्ष पुरविल्याने यांची संघटन शक्ती कमी पडली असे म्हटले तर ते फारसे चूक ठरू नये. कार्यातील सातत्य, जीवनातील मांगल्य, विचारातील साकल्य, दक्ष, आराम, उपविश, उत्तिष्ठ, स्तब्ध, प्रचल, सम्यक, ध्वजप्रणाम, शिशु उत्तरेकडील दरवाजाने जातील, तरुणांनी पश्चिमेकडील दरवाजांनी जायचे आहे इत्यादी भाषा कानावर पडली की खुशाल समजावे की ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ध्रुव शाखा, कर्ण शाखा, संताजी शाखा, छत्रपती शाखा अशी कोणती तरी शाखा असावी. स्वयंसेवकाचा शाखेवरील रोजचा गणवेश म्हणजे खाकी अर्धी विजार, पांढरा अर्धा सदरा, डाव्या हातात एका विशिष्ट पद्धतीनं धरलेली काठी व डोक्यावर घोंगडीची काळी टोपी. सर्वसाधारण समाज सणावारी किंवा मंगलप्रसंगी ज्याप्रमाणे नवे अथवा वेगळेच कपडे घालतो त्याचप्रमाणे दसऱ्याच्या सीमोल्लंघन संचलनाचे वेळी किंवा शाखा प्रमुख आदल्या दिवशी शाखेवर आज्ञा देतील त्याप्रमाणे स्वयंसेवक करीत असलेला गणवेश म्हणजे लांब बाह्यांचा परंतु कोपऱ्यापर्यंत बाह्या दुमडलेला टेनिसच्या कापडाचा खाकी सदरा, खाकी अर्धी विजार, डोक्यावर नेहमीची टोपी, हातात काठी, पायात कातडी शू, खाकी पायमोजे अथवा खाकी रंगाच्या पुंगळ्या व पटीज असा असे. महात्मा गांधी हत्येनंतर काही काळ संघावर बंदी आली होती. संघ स्वयंसेवकांनी सत्याग्रह पण केला. बंदी उठली पण संघाचा लष्करी खाकी गणवेश बंद झाला तो कायमचाच. इथे हे सांगितले पाहिजे की हायस्कूलमध्ये असताना मी पण संघाच्या शिवाजी मंदिर शाखेत जात होतो. अनंतराव देवकुळे शाखा प्रमुख आणि विनायकराव आपटे शहर शाखा प्रमुख होते. जगू अभ्यंकर आणि पंपू कानिटकर हे दोन स्वयंसेवक आजही आठवतात. इतर स्वयंसेवकांप्रमाणे मी पण खाकी गणवेश शिवून घेतला होता. संपूर्ण गणवेशाचा खर्च आला होता नऊ ते दहा रुपये. शिवाजी मंदिराच्याच मैदानाच्या एका कोपऱ्यात सोमणांच्या घराच्या एका भागात असलेल्या कार्यालयात एक दोन जण असत. त्यांच्यापैकी एकाने माझ्या गणवेशाचे माप घेतल्याचे आठवते. बिन कॉलरचा हाफ शर्ट, काचा मारलेले धोतर अशा वेशात असलेले हे गृहस्थ म्हणजे नथुराम गोडसे. जायदे नावाचे दुसरे गृहस्थ पण गोडसे यांचे बरोबरीने गणवेश शिवण्याचे काम करीत. शाखेत शिशूंचा एक वेगळा गट असे. वामन परांजपे नावाचा एक अपंग स्वयंसेवक शिशु स्वयंसेवकांना शिवाजी, संताजी, धनाजी या ऐतिहासिक वीरांच्या गोष्टी सांगे. त्या ऐकताना खूप बरे वाटे. खेळ म्हटला तर शिवाजी म्हणतो हात वर, हात खाली वगैरे. कोणत्याही क्रियेच्या आधी शिवाजी या नावाचा उच्चार झाला नाही तर सांगितलेली क्रिया करावयाची नसे, केल्यास गडी बाद होईल. तरुण स्वयंसेवक मात्र हुतुतू म्हणजे आताची कबड्डी, लंगडी वगैरे खेळ खेळीत.
शाखा प्रमुखाने एकदम शिट्टी वाजवल्यास सारे स्वयंसेवक सर्व हालचाली बंद करून स्तब्ध उभे राहत. याचा अर्थ शहर प्रमुख शाखेवर आले होते. दैनंदिन कार्यक्रम सुरू असताना शहर प्रमुख शाखेवर आले आहेत हे शाखा प्रमुखास कसे काय समजत होते हे मला अजूनही समजले नाही. शाखेवर आल्यावर शहर शाखा प्रमुख सर्वप्रथम ध्वजप्रमाण करीत. मग शाखा प्रमुख त्यांना प्रणाम करी. पुन्हा शिट्टी होई. स्वयंसेवक खेळू लागत. वरिष्ठांमध्ये रोजच्या उपस्थितीचा आढावा घेतला जाई. कधी कधी बौद्धिक घेतले जाई. गाणी होत. मला आठवतात ती गाणी अशी. एक, हमारा भारत हमको जिंदगी से प्यारा, जिसमें हुआ जन्म रामकृष्ण जी का. दोन, आम्ही मांडू निर्भय स्थान देऊ ही प्राण, स्वातंत्र्य सुधेचे निजजननीला घडवू मंगल स्नान. ही मंगल भारतभूमी करू स्वतंत्र निश्चित आम्ही, हा निश्चय अंतर्यामी, मातृभूमीच्या साठी मोदे करू सारे बलिदान. तीन, स्वातंत्र्याचे आम्ही शिपाई, सुखवू प्रियतम भारत माई, विरोध आम्हा करील कोण, करू सर्वांची दानादान, स्थापन करूनही हिंदूशाही, सुखवू प्रियतम भारत माई. या गाण्यांवरून लक्षात येईल की भारत परतंत्र आहे याची संघाला जाण होती. स्वातंत्र्य मिळविण्याची उमेद होती. हिंदू राष्ट्र निर्माण करण्याची महत्वाकांक्षा होती. आज आश्चर्य याचे वाटते की पारतंत्र्याच्या काळात कित्येक राजकीय शक्ती परकीय सत्तेविरुद्ध संघर्ष करीत होत्या. पुण्यात सोन्या मारुतीचा सत्याग्रह आणि हिंदू महासभेचा भागलपूरचा सत्याग्रह. एकोणीसशे बेचाळीस सालची काँग्रेसची भारत छोडो चळवळ गाजत होती. शाखेवर मात्र सारे कसे शांत. बाहेरच्या जगाशी संघाला काही देणे घेणे नव्हते. संघाचा आणि राजकारणाचा काहीही संबंध नाही असे ऐकायला मिळे. पण मग सावरकरांच्या सैनिकीकरण मोहिमेबद्दल संघ उदासच राहिल्याचे जाणवले. संघाविषयी माझा राग नाही. यांच्यातही त्यागी कार्यकर्ते पाहावयास मिळत. पण स्वातंत्र्याचे आम्ही शिपाई हे गाणे गाणाऱ्या संघाने स्वातंत्र्य प्राप्तीसाठी काही केल्याचे आढळून येत नाही. हा निष्कर्ष चूक ठरू नये असे वाटते. भारताच्या फाळणीचे शल्य बोचणाऱ्या संघाने फाळणीला प्रतिकार केल्याचे पण आढळत नाही. दसरा, गुरुपौर्णिमा, संक्रांत वगैरे सण समारंभपूर्वक साजरे करणाऱ्या संघाच्या शाखेवर भारताचा स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन का साजरा होत नाही? आजही हे प्रश्न माझ्यापुरते अनुत्तरित आहेत. सध्याची संघाची जी संस्कृत प्रार्थना आहे त्याआधी प्रार्थना मराठीत होती ती अशी: नमो मातृभूमी जिथे जन्मलो मी, नमो आर्यभूमी जिथे वाढलो मी, नमो धर्मभूमी जियेचियाच कामी, पडो देह माझा सदार्थी नमिमी. सध्याची सुभाषनगरी कॉलनी ही पूर्वीची पुरंदरे कॉलनी. बरेचसे जंगल, मोजके बंगले आणि छोटेसे मैदान. याच मैदानावर संघाची छत्रपती शाखा भरे. याच शाखेवर संघाच्या घोषाचा रियाज चाले, म्हणजेच बँडची प्रॅक्टिस चाले. वाद्यांमध्ये बिगुल, ढोल, ड्रम, एबोनेटची काळी फ्लूट्स असत. मार्चिंग सॉंग्स म्हणजे संचलन गीते पाश्चात्य असत. माझ्या आठवणीत त्या काळचे ब्रिटिश, अँग्लो इंडियन सार्जंट्स, आताचे पोलीस सब इन्स्पेक्टर्स दूर झाडाखाली बँडची प्रॅक्टिस तन्मयतेने ऐकत उभे असत.
त्यांचेच संगीत वाजविले जात असल्याने त्यांना आपलेपणा वाटणे साहजिकच होते. सध्याच्या बाजीराव रोडच्या जागी पण झाडी होती. तेथील शाखेवर त्या काळी संघात असलेले आप्पा पेंडसे एकदा आल्याचे आठवते. आठवण लक्षात राहण्याचे विशेष कारण म्हणजे स्वयंसेवकाचे सामान्य ज्ञान किती आहे हे पाहण्याच्या दृष्टीने त्यांनी मला माझ्या शाळेतल्या इंग्लिश पुस्तकाचे नाव विचारले, ते मला सांगता आले नाही. त्यांनी मात्र बरोबर सांगितले, ते होते ग्लिनिंग्स फ्रॉम इंग्लिश लिटरेचर. याच पेंडशांनी पुढे व्यापक ध्येय असलेली ज्ञानप्रबोधिनी ही संस्था स्थापन केली. इतके सारे होईपर्यंत मी शाखेत जाणे बंद केले. त्यावेळी ब्राह्मण मध्यम वर्ग सर्वसाधारणपणे संघाला अनुकूलच होता. इतरत्र उनाडक्या करण्यापेक्षा आपल्या पाल्याला काहीतरी वळण, शिस्त लागेल या आशेने पालक संघाकडे पाहत असत. नाटक हे संसाराचे चित्र आहे, पण सध्या संसार हेच नाटकाचे चित्र होऊ पाहत आहे. रंगभूमीच्या धगधगत्या रेषा ओलांडून हे नाट्य जेव्हा प्रत्यक्ष संसारात उतरते तेव्हा त्याचे खेळ निम्म्या दराने सुद्धा पाहण्याच्या लायकीचे नसतात, असे गडकऱ्यांचा तळीराम एकच प्यालात म्हणतो. त्याची आठवण अशा करता की संघाने मला घडविले असे अभिमानाने सांगणाऱ्या मराठी चित्रपटसृष्टीतल्या एका कलावंताने मराठी चित्रपट महामंडळाच्या अधिवेशनात मोहन रानडे यांची सुटका झाली पाहिजे असा अप्रस्तुत ठराव मांडला. अध्यक्षस्थानी असणाऱ्या व्ही शांतारामांनी ठराव मांडायला परवानगी नाकारली, हा भाग वेगळा. पण ठराव मांडू इच्छिणाऱ्याने विवेकाचे तारतम्य बाळगले नाही असे म्हटले पाहिजे. आज पुण्यातल्या काही शिक्षण संस्थांमध्ये हिंदुत्ववादी विचारसरणीचे प्रस्थ माजल्याने दोन कॉलेजेसमध्ये शिवाजीचा अर्धपुतळा बसविण्यापर्यंत मजल गेली आहे. पुण्यात आधीच शिवाजीचे पुतळे असताना केवळ पुतळे उभारून काय साध्य होईल हे समजेनासे होते. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.